Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील सभापतींवरील दुसरा अविश्वास प्रस्तावही बारगळला. नवापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावितांना दिलासा, अविश्वास प्रस्ताव ठरला निष्फळ. नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित यांच्या विरोधात एका वर्षाच्या कालावधीत दुसऱ्यांदा दाखल करण्यात आलेला अविश्वास प्रस्ताव अखेर गणपूर्ती अभावी बारगळला. त्यामुळे सत्ताधारी काँग्रेस पक्षाला मोठा राजकीय धक्का बसला असून सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे. बाजार समितीची एकूण सदस्य संख्या 18 असून त्यापैकी 17 सदस्य निवडून आलेले आहेत, तर एक जागा रिक्त आहे. दरम्यान अविश्वास प्रस्ताव सादर झाल्यानंतर सदस्य नवलसिंग सिंगा गावित यांचे निधन झाल्याने सध्याची सदस्य संख्या आणखी कमी झाली होती. या पार्श्वभूमीवर एकूण सदस्यांपैकी 13 सदस्यांनी दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर जिल्हाधिकाऱ्यांच्या दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजीच्या आदेशानुसार आज 2 जानेवारी 2026 रोजी बाजार समितीच्या कार्यालयात विशेष सभा आयोजित करण्यात आली. ही सभा प्राधिकृत निवडणूक अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था नवापूर येथील अधिकारी सागर गवंड यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता सुरू झाली. सभेसाठी नियमानुसार 30 मिनिटांचा अवधी देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात केवळ दोनच सदस्य भालचंद्र गावित व रमीला दिलीप गावित उपस्थित राहिले. आवश्यक गणपूर्ती पूर्ण न झाल्याने महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमातील कलम 23 अनुसार ही विशेष सभा तहकूब करण्यात आली. परिणामी सभापतींवरील अविश्वास प्रस्ताव आपोआप बारगळला. या घडामोडींमुळे बाजार समितीतील राजकीय समीकरणांना नवे वळण मिळाले असून सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वावर सदस्यांचा विश्वास कायम असल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान अविश्वास प्रस्ताव बारगळताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराडे, नगरसेवक धर्मेश पाटील यांच्यासह भालचंद्र गावित, मनोहर नगराडे, केटी गावित, महेंद्र चव्हाण, राजू गावित, रणजित गावित यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. या निकालामुळे आगामी काळात बाजार समितीतील सत्ता संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तविली जात असून विरोधकांची रणनीती पुन्हा नव्याने आखली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. तर सभापती बकाराम गावित यांनी शेतकरी हिताचे निर्णय अधिक जोमाने राबविण्याचा निर्धार व्यक्त केल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. बाजार समितीतील स्थैर्य कायम राहावे अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.
विकास व विनियम अधिनियम 1963 अन्वये कलम 23 अन्वये सभापती किंवा उपसभापती यांच्याविरुद्ध अविश्वास ठरावाची तरतूद आहे. त्यानुसार बाजार समितीच्या एकूण 13 समिती सदस्यांनी त्यांच्या स्वाक्षरीने माननीय जिल्हाधिकारी सो नंदुरबार यांच्याकडे दिनांक 3/11/2025 रोजीच्या पत्रान्वये कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूरचे विद्यमान सभापती श्री बकाराम फतेसिंग गावित यांच्याविरुद्ध कलम 23 अन्वये अविश्वास ठरावाची मागणी केली होती. सदर पत्राच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी सो नंदुरबार यांच्या कार्यालयाकडे जाक्र 20/6 कृ बा स नवापूर अप्र ठराव कार्यवाही सन 2025 दिनांक 22/12/2025 रोजीच्या आदेशानुसार विशेष सभा बोलावण्यासाठी माजी श्री सागर गव्हाण सो सहाय्यक निबंधक सहकारी संस्था नवापूर यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. त्यानुसार सभेचे प्राधिकृत अधिकारी यांच्याकडील दिनांक 24/12/2025 रोजीच्या विशेष सभेची नोटीस सर्व समिती सदस्यांना बजावण्यात आली होती. त्यानुसार आज दिनांक 2/1/2026 रोजी सकाळी 11 वाजता ही विशेष सभा आयोजित केली होती. सदर विशेष सभेस बाजार समितीचे दोन संचालक उपस्थित होते. विशेष सभा ही गणपूर्ती अभावी तहकूब करण्यात येत आहे आणि त्यानुसार श्री विद्यमान जे सभापती आहेत त्यांच्या विरुद्धचा अविश्वास हा प्रस्ताव हा नामंजूर करण्यात येत आहे.
बाजार समितीच्या अविश्वास ठरावावर समोरील कोणीही उपस्थित न राहिल्याने आम्ही फक्त दोन सदस्य भालचंद्र गावित आणि रमिला गावित या दोघंच उपस्थितीत राहिल्याने अविश्वास हा बारगळलेला आहे.